बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. राज्य सरकारनं सत्याहत्तर हजार तीनशे पाच लोकांना नोकरी दिली असल्याची माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. सरकारच्या अडीच वर्षाच्या कार्यकाळात एक लाखापेक्षा जास्त भरती केली असून हा विक्रम असल्याचा दावा देखील देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. राज्य सरकारच्या वतीनं गट क च्या रिक्त पदांसाठी भरती प्रक्रिया ही महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून राबवली जाणार असल्याची घोषणा देखील देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. तसंच पेपरफुटी संदर्भातील कायदा याच अधिवेशनात आणणार असल्याची घोषणा देखील त्यांनी केली आहे. राज्य सरकारनं भरती केलेल्या सत्याहत्तर हजार तीनशे पाच पदांमध्ये कुठल्याही प्रकारचा घोटाळा झालेला नसल्याचा दावा देखील देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. गट क च्या जागा आपण टप्प्याटप्प्यानं भरणार असल्याचंही देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. राज्य मंत्रिमंडळानं गट क च्या जागा टप्प्याटप्प्यानं एम पी एस सीकडे वर्ग करण्याचा निर्णय घेतलाय. यासाठी सहा ते आठ महिन्यांचा कालावधी लागणार असल्याची माहिती देखील त्यांनी दिली आहे. लोकांची मागणी होती त्याप्रमाणेच हा निर्णय घेण्यात आलाय. महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं देखील याबाबत तयारी दर्शवली असल्याचं देवेंद्र फडणवीस म्हणाले. विधान परिषदेत सोमवारी टी ट्वेंटी विश्वचषक जिंकल्याप्रकरणी टीम इंडियाऐवजी भाजप नेते आशिष शेलार यांच्या अभिनंदनाचा प्रस्ताव मांडण्यात आल्याचा आरोप विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सोमवारी केला. या प्रकरणी त्यांनी विधानसभेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्यावर विरोधकांची मुस्कटदाबी केल्याचाही आरोप केला. सभागृहातील या प्रकारामुळे राजकारण चांगलंच तापलंय. भारतीय संघानं शनिवारी बलाढ्य दक्षिण आफ्रिकेचा पराभव करत टी ट्वेंटी विश्वचषकावर आपलं नाव कोरलं. त्यानंतर देशभरात आनंदाचं वातावरण आहे. विधान परिषदेत सोमवारी टीम इंडियाच्या अभिनंदनाचा प्रस्ताव मांडण्याची मागणी करण्यात आली, पण सत्ताधारी भाजपकडून टीम इंडियातील अकरा खेळाडूंचं अभिनंदन करण्याऐवजी बीसीसीआय अर्थात भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे कोषाध्यक्ष आशिष शेलार यांच्या अभिनंदनाचा प्रस्ताव मांडण्याचा प्रयत्न झाला, असं अंबादास दानवे विधिमंडळ परिसरात पत्रकारांशी बोलताना म्हणाले. भाजप आमदार जयकुमार गोरे यांनी दोनशे मृत रुग्णांना जिवंत दाखवून कोट्यवधी रुपये लाटले असल्याचा गंभीर आरोप त्यांच्यावर करण्यात आलाय. यामध्ये दोनशेहून अधिक मृत रुग्णांना जिवंत दाखवून विविध सरकारी योजनातून निधी मिळवण्यात आला असल्याचं म्हटलंय. या प्रकरणी न्यायालयात याचिका देखील दाखल करण्यात आली आहे. मात्र आपली कोणत्याही चौकशीला सामोरं जाण्याची तयारी असून या प्रकरणी पूर्ण चौकशी करण्याची आपली देखील मागणी असल्याचं भाजप आमदार जयकुमार गोरे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. सरकारनं कोरोना काळात मोफत उपचारासाठी सर्व रुग्णालय, कोरोना सेंटरना मोठ्या प्रमाणात औषधं तसंच इंजेक्शन पुरवली होती. मात्र गोरे आणि त्यांच्या साथीदारांनी कोरोनाग्रस्तांकडून उपचाराचे पैसे उकळले असल्याचे गंभीर आरोप त्यांच्यावर करण्यात आले. या संदर्भात जयकुमार गोरे यांच्या विरोधात मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. त्यामुळे गोरे यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता वर्तवली जाते. राज्य सरकारनं आणलेल्या योजना या कशा फसव्या आहेत त्या आम्ही अधिवेशनामध्ये बोलणार आहोतच. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वतःला मुख्यमंत्री म्हणून प्रोजेक्ट करतायत ही आमची अडचण नाही. मात्र यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं मत काय हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. कदाचित खुलेआमपणे ते बोलणार नाहीत, मात्र विधानसभा निवडणुकीत कोणता उमेदवार ते अपक्ष म्हणून उभे करतात यावरून ते स्पष्ट होईल, असा आरोप शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी केलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मतदारसंघामध्ये मागील निवडणुकीमध्ये नितीन गडकरी यांना साठ हजारांचं मताधिक्य होतं, मात्र यावेळी ते मताधिक्य तीस हजारांवर आलंय. त्यामुळे देवेंद्र फडणवीस हे घाबरलेले आहेत. त्यामुळे त्यांनी अर्थसंकल्पातून तरतूद न करता लोकांना आपलंसं करण्यासाठी फसव्या योजना आणल्या असल्याचा आरोप रोहित पवार यांनी केलाय. त्यांनी केवळ लोकांना आकर्षित करण्यासाठी हा अर्थसंकल्प सादर करण्याचा प्रयत्न केलाय. हे बजेट नाही तर त्यांचा जाहीरनामा असल्याचंही आमदार रोहित पवार यांनी म्हटलंय. या अर्थसंकल्पात अनेक त्रुटी आहेत, आम्ही खोलात जाऊन या अधिवेशनामध्ये त्या मांडणार असल्याचं देखील आमदार रोहित पवार यांनी म्हटलंय. ज्या भावानं बारामतीत लाडक्या बहिणीची प्रतिष्ठा धुळीस मिळावी म्हणून कोणतीही कसर सोडली नाही, त्यानं पुन्हा या लाडक्या बहिणींचे हजारो भाऊ पुण्या नाशकात ड्रग्जच्या विळख्यात सापडले आहेत. अनेक शेतकरी भाऊ आजही आत्महत्या करत असल्यानं या भावांसाठी बहिणी आक्रोश करतायत. त्या भावांना तर सरकारनं वाऱ्यावरच सोडलंय, तरीही बहिणींच्या नावानं ही जुमलेबाजी करण्याचं धाडस सत्ताधारी करतायत, अशी टीका करत ठाकरे गटानं आज मुखपत्रातून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर निशाणा साधलाय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आकर्षक असली तरी असंख्य अटी शर्तींचा गुंता राज्यातील लाखो भगिनी कसा सोडू शकतील हा प्रश्न आहे. पुन्हा महागाईचा वणवा तुम्हीच पेटवलाय, त्यामुळे तुमची ही जेमतेम दीड हजाराची फुंकर भगिनींना कितपत दिलासा देईल हाही प्रश्नच आहे. या प्रश्नांची उत्तरं द्यायची सोडून सत्तेतील घटक पक्ष श्रेय घेत स्वतःची छाती पिटतायत. अर्थसंकल्पातील योजनांच्या श्रेयाची कितीही वाटमारी करा, तुमची ही सत्तेची वारी शेवटचीच आहे, असं खोचक भाष्य ठाकरे गटानं केलंय. भारताला पंधरा ऑगस्टला मिळालेलं स्वातंत्र्य दळभद्री आणि हणकं असल्याचं वादग्रस्त विधान शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान संघटनेचे अध्यक्ष संभाजी भिडे यांनी केलंय. त्यांच्या या विधानाचे राजकीय वर्तुळात तीव्र पडसाद उमटण्याची चिन्ह आहेत. संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालख्यांचं रविवारी पुण्यात आगमन झालं. या पालख्यात शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे अध्यक्ष संभाजी भिडे आपल्या धारकऱ्यांसह सहभागी झाले. यावेळी बोलताना त्यांनी उपरोक्त विधान केलं. संभाजी भिडे म्हणाले की भारताला पंधरा ऑगस्ट रोजी मिळालेलं स्वातंत्र्य दळभद्री आणि हणगं आहे, ते जमत नाही. स्वातंत्र्य म्हणजे हिंदवी स्वातंत्र्य. आपण भगवा झेंडा हाती घेऊन स्वातंत्र्य दिन साजरा केला पाहिजे. आपल्याला जिथं जिथं सूर्य उगवतो तिथं तिथं भगवा झेंडा हाती घेऊन हिंदी स्वराज्य दिन साजरा करायचा आहे, असं संभाजी भिडे म्हणाले. त्यांच्या या विधानामुळे मोठा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. पुणे पोलिसांनी संभाजी भिडे यांना आषाढी वारीत सहभागी होण्यावर निर्बंध घातलेले नाहीत, पण पालखी दर्शनावेळी कायदा सुव्यवस्थेची काळजी घेण्याची नोटीस त्यांना बजावली आहे. ड्रेस घालणाऱ्या आणि अभिनय करणाऱ्या महिलांनी वटसावित्रीच्या पूजेला जाऊ नये, असंही ते यावेळी म्हणाले. विधानसभेत आज सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या मुद्द्यावर गरमागरम चर्चा झाली. सरकार या प्रकरणी केव्हा निर्णय घेणार असा सवाल काही सदस्यांनी या प्रकरणी उपस्थित केला. त्यावर उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी सरकार या प्रकरणी सहानुभूतीपूर्वक निर्णय घेईल, कुणालाही वाऱ्यावर सोडणार नाही अशी ग्वाही दिली. भाजप सदस्य संजय केळकर यांनी हा प्रश्न सभागृहात उपस्थित केला. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी सरकार काय प्रयत्न करते असा सवाल त्यांनी यासंबंधी सरकारला केला. त्याला उत्तर देताना अर्थमंत्री अजित पवार म्हणाले की शासन मान्यता अनुदान प्राप्त संस्थांना शंभर टक्के अनुदान दिलं जातं, त्याला अनुदानित संस्था असं संबोधलं जातं, असा निकाल उच्च न्यायालयानं या प्रकरणी दिला. यासंबंधी काही संघटना सुप्रीम कोर्टात गेल्या आहेत. हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. त्यात जो निकाल येईल त्याचे याचिकाकर्ते आणि सरकार या दोघांनाही पालन करावं लागेल.
ब्रिटिश काळापासून देशात प्रचलित असलेल्या कायद्यांच्या जागी भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरी संरक्षण संहिता आणि भारतीय पुरावा कायदा हे तीन नवीन कायदे एक जुलैपासून लागू झालेत. हे I P C अठराशे साठ, सी आर पी सी एकोणीसशे त्र्याहत्तर आणि पुरावा कायदा अठराशे बहात्तरनं बदलले आहेत. नवीन कायदे अंमलात येण्यापूर्वी लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठी देशभरातील पोलीस ठाण्यांमध्ये कायद्यांबाबत पोस्टर्स लावण्यात आले. भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस बी एन एसच्या कलम दोनशे शहाण्णव अंतर्गत पहिला एफ आय आर भोपाळमधील हनुमानगंज पोलीस स्टेशनमध्ये रात्री बारा वाजून पाच मिनिटांनी नोंदवण्यात आला. याशिवाय दिल्लीतील कमला मार्केट पोलीस स्टेशनमध्ये बी एन एस कलम दोनशे पंच्याऐंशी अंतर्गत रस्त्यावरील विक्रेत्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नवीन गुन्हेगारी कायद्यांमध्ये महिला, लहान मुलं आणि जनावरांवरील हिंसाचाराशी संबंधित कायदे कडक करण्यात आलेत, ज्यात शून्य एफ आय आर, ऑनलाईन तक्रार दाखल करणं, एस एम एस किंवा ईमेलद्वारे समन्स पाठवणं आणि जघन्य गुन्ह्यांची व्हिडिओग्राफी करणं बंधनकारक करण्यात आलंय. हे लक्षात घेण्यासारखं आहे की I P C भारतीय दंड संहितेत पाचशे अकरा कलमं होती, परंतु भारतीय न्यायिक संहितेत केवळ तीनशे अठ्ठावन्न कलमं आहेत. फौजदारी कायद्यात बदल झाल्यामुळे त्यांच्या कलमांची संख्याही बदलण्यात आली आहे.